बीडमधील धर्मापुरी इथं आयोजित एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. कठीण काळात आम्ही राजकारणात संघर्ष करतोय आणि टिकलोय.
पण त्यातला व्हिलन एवढा पुढे येतो की आज त्या हिरोचं नाव कोणाला माहित नाही.
मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे हे शक्य असल्याचं देखील मुंडेंनी म्हटलंय.
एखादा हिंदी चित्रपट आठवतो का तुम्हाला? नाही? कुठला? काय म्हणतात? धुरंधर. तर धुरंधर मधल्या हिरोचं नाव सांगता येईल का? अक्षय खन्ना म्हणतायत. ही आमची पिढी आहे. याच्या पूर्वीचे पिक्चर बघा, यातनं सुद्धा हिरो आज त्यांचं नाव होत नाही, विलनचं नाव होतं. हे जमाना. आणि तशा जमान्यामध्ये राजकारणात आम्ही संदीपजी संघर्ष करतोय आणि टिकलो यामुळेच की या मायबाप जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे.